उत्तर प्रदेशच्या गाझियाबादमधील एका हॉटेलला भीषण आग लागल्याची घटना घडली. राजेंद्र नगरमधील या हॉटेलच्या तळघरातील बारमध्ये आग लागली. माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या 4 गाड्यांनी घटनास्थळी धाव घेतली. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. हॉटेलमधील ग्राहक तसंच कर्मचाऱ्यांना फायर एक्झिटमधून सुरक्षितपणे वेळेत बाहेर काढण्यात आलं. त्यामुळे जीवितहानी टळलेली आहे. तब्बल 1.5 तासाच्या प्रयत्नानंतर या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. आग कशामुळे लागली हे मात्र समजू शकलं नाही. घुसखोरांना शोधून देशाबाहेर काढू असं वक्तव्य केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी केलंय. सर्वांना येऊ दिलं तर आपला देश धर्मशाळा होईल. मतदानाचा अधिकार फक्त नागरिकांनाच आहे असंही ते म्हणाले. जर जगात कोणत्याही व्यक्तीला भारतात येण्याची परवानगी दिली तर देश धर्मशाळा बनेल. घुसखोरीकडे राजकीय दृष्टिकोनातून पाहिलं जाऊ नये, त्यांना राजकीय संरक्षण दिलं जाऊ नये. आम्ही घुसखोरांना शोधून देशाबाहेर हकलवून लावू असं मत त्यांनी मांडलं. ते एका कार्यक्रमात बोलत होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी शुक्रवारी दिल्ली इथे एका कार्यक्रमात बोलत असताना देशात वाढलेल्या मुस्लिम लोकसंख्येसंदर्भात महत्त्वाचं विधान केलं. भारतामध्ये मुस्लिम समाजाची लोकसंख्या झपाट्यानं वाढत असल्याचं सांगून त्यांनी यामागची कारणं सुद्धा सांगितली. शिवाय पुढे त्यांनी निवडणुकीचा सुद्धा उल्लेख केला. जे भारतीय नागरिक आहेत तेच निवडणुकीमध्ये मतदान करू शकतात असंही ते म्हणाले. मुस्लिम समाजाची लोकसंख्या 24.6% वाढलेली आहे, तर हिंदूंची लोकसंख्या 4.5% कमी झालेली आहे. ही लोकसंख्या वाढ प्रजनन दरामुळे वाढलेली नाही हे मला इथं सांगायचं आहे. तर लोकसंख्या वाढीचं कारण घुसखोरी आहे असं सुद्धा अमित शहा म्हणाले. समाजवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव यांचं फेसबुक पेज सस्पेंड करण्यात आलंय. जवळपास 80 लाख फॉलोअर्स त्यांना फॉलो करत होते. ही तांत्रिक बिघाड होती की काही समस्या होती हे अजूनही समोर आलेलं नाही. सध्या नेते आणि कार्यकर्ते संतापलेले आहेत. मेरठमधील सरधना मतदारसंघाचे आमदार अतुल प्रधान म्हणाले, सरकार अखिलेश यादव यांचं फेसबुक अकाउंट बंद करून त्यांना जनतेच्या मनातून काढून टाकू शकत नाही. या प्रकरणामध्ये मेटा इंडियाकडून अजूनही कुठलं विधान जारी केलेलं नाही. भारतीय पायलट महासंघानं नागरी विमान वाहतूक मंत्रालयाकडे एअर इंडियाच्या सर्व बोईंग 787 ड्रीमलायनर विमानांना ग्राउंड करण्याची मागणी केली. आठवड्यामध्ये 2 घटनांनंतर FPIनं एका नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाकडून विद्युत प्रणालीची तपासणी आणि एअर इंडियाचे विशेष ऑडिट करण्याची मागणी केली. AIPचे अध्यक्ष कॅप्टन CS Randhawa यांनी या प्रकरणामध्ये नागरी विमान वाहतूक मंत्री के राममोहन नायडू यांना पत्र लिहिलं आणि 5000 वैमानिकांचं प्रतिनिधित्व करणारी ही कंपनी आहे असं मंत्रालयानं अजूनही प्रतिसाद देताना म्हटलंय. कफ सिरप पिल्यामुळे अनेक राज्यांमध्ये झालेल्या मुलांच्या मृत्यूच्या प्रकरणासंदर्भात दाखल याचिकेवर सुनावणी घेण्यास सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला. चौकशी राष्ट्रीय न्यायिक आयोग किंवा तज्ज्ञ समिती स्थापन करून करण्याची मागणी करण्यात आलेली. शिवाय या चौकशीवर सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीशांनी देखरेख करावी अशी याचिकेमध्ये मागणी करण्यात आली होती. सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी याचिकेला विरोध केला. त्यांनी सांगितलं की राज्य सरकार या प्रकरणामध्ये स्वतःहून कारवाई करण्यास सक्षम आहे. त्यांना चौकशी करू न देणं हे अविश्वासाचं लक्षण असेल असं कोर्टानं आपलं मत नोंदवलं. निवडणूक आयोगानं बिहार विधानसभा निवडणूक जाहीर केल्यानंतर आता जोरदार राजकारण रंगलंय. बिहारमध्ये राजकीय हालचालींना वेग आलेला असला तरी भाजपची रणनीती अजूनही ठरली नाहीये. निवडणुकीच्या दृष्टीनं एनडीएकडून कोणताही पत्ता अजूनही उघडण्यात आला नाही, त्यामुळे चर्चा वाढल्यात. जनशक्ती पार्टी, रामविलासचे नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे निकटवर्तीय मानण्यात येणारे चिराग पासवान यांच्यामुळे भाजपचा ताण वाढलाय. चिराग पासवान हे त्यांच्या मागण्यांपासून मागे हटत नाहीयेत, त्यामुळे एनडीएचा जागा वाटपाचा गुंता वाढत चाललाय आणि त्यामुळे भाजपच्या अडचणींमध्ये आणखी भर पडली आहे. नवज्योत सिंग सिद्धू यांनी पुन्हा एकदा पंजाबच्या राजकारणामध्ये उतरणार असल्याची चर्चा केलेली आहे. त्यांनी दिल्लीमध्ये अचानक प्रियंका गांधींची भेट घेतली आणि त्यामुळे 2027 मधील राज्यसभा निवडणुकीत ते सहभाग घेणार असल्याच्या चर्चा सध्या रंगत आहेत. नवज्योत सिंग सिद्धू यांनी सोशल मीडियावर भेटीचा फोटो शेअर केला आणि कठीण काळात प्रियंका गांधी आणि त्यांचे भाऊ राहुल गांधी यांच्या पाठिंब्याबद्दल आभार मानले. कठीण काळात मला साथ दिल्याबद्दल मी त्यांचा आणि राहुल गांधींचा आभारी आहे, अशी पोस्ट नवज्योत सिंग सिद्धू यांनी केलेली आहे. सावित्री जिंदाल देशातील सर्वात श्रीमंत महिला ठरल्यात. सावित्री जिंदाल या हरियाणातील हिसार इथं आमदार आणि ओपी जिंदाल ग्रुपच्या प्रमुख आहेत. 39.6 अब्ज डॉलर्सच्या एकूण संपत्तीसह त्यांनी मुकेश अंबानी आणि गौतम अदानी यांच्यानंतर भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्तींमध्ये तिसरं स्थान मिळवलंय. आता सावित्री जिंदाल जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींमध्ये 48व्या क्रमांकावर आहेत. 6 महिन्यामध्ये सावित्री जिंदाल यांची संपत्ती 4.1 अब्ज डॉलर्सनं वाढली आहे. बिहारनंतर निवडणूक आयोग आता देशभरात टप्प्याटप्प्यानं विशेष मतदार यादी पडताळणी करणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आसाम, केरळ, पुदुचेरी, तामिळनाडू आणि पश्चिम बंगालमध्ये मतदार यादी पडताळणी होईल. आयोगाच्या मते मतदार यादी अद्ययावत करणं आणि परदेशी नागरिक, मृत व्यक्ती किंवा स्थलांतरित झालेल्यांसारखे अवैध मतदार काढून टाकणं हा त्याचा उद्देश आहे. मुख्य निवडणूक आयुक्त कुमार यांनी 24 जून रोजी बिहार विधानसभा निवडणुकीची घोषणा करताना बिहार SIR सुरू करताना अखिल भारतीय SIR योजनेची घोषणा केली.
अंडर ट्रायल कैद्यांना मतदानाचा अधिकार देण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयामध्ये करण्यात आली. देशभरात तुरुंगात बंद असलेल्या जवळपास 4.5 लाख अंडर ट्रायल कैद्यांना मतदानाचा अधिकार मिळावा यासाठी दाखल केलेल्या जनहित याचिकेवर आज सुनावणी झाली आणि सुप्रीम कोर्टानं केंद्र सरकार आणि निवडणूक आयोगानं या सगळ्या संदर्भात उत्तर द्यावं असं म्हटलेलं आहे. कैद्यांना मतदानावर संपूर्ण बंदी म्हणजे घटनात्मक हक्कांचं आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही नियमांचं उल्लंघन असल्याचा युक्तिवाद यावेळी करण्यात आला. पंजाबमधील पटियाला इथे रहिवासी सुनीता शर्मा यांनी ही जनहित याचिका दाखल केली आहे. जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा बहाल करण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयामध्ये आज सुनावणी झाली. न्यायालयानं केंद्र सरकारला 4 आठवड्यामध्ये उत्तर देण्याच्या सूचना दिल्या. जम्मू आणि काश्मीरमधील प्राध्यापक जहूर अहमद भट आणि सामाजिक कार्यकर्ते अहमद मलिक यांनी दाखल केलेल्या याचिकांवर न्यायालयानं हा कालावधी दिला. 11 डिसेंबर 2023ला सर्वोच्च न्यायालयानं कलम 370 रद्द करण्याचा निर्णय कायम ठेवला आणि जम्मू काश्मीरमध्ये सप्टेंबर 2024 पर्यंत विधानसभा निवडणुका घ्याव्यात आणि राज्याचा दर्जा लवकरात लवकर बहाल करावा असे आदेश न्यायालयानं दिले होते. फटाक्यांच्या मुद्द्यावर केंद्र सरकार ॲक्शन मोडवर आहे असं दिसतंय. दिवाळीसाठी केंद्र सरकारनं सर्वोच्च न्यायालयामध्ये एक विशेष मागणी केली आहे. प्रदूषण नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी कठोर नियम लागू असले तरी मुलांना दिवाळी हिरव्या फटाक्यांसह पूर्ण उत्साहात साजरी करण्याची मुभा द्यावी अशी मागणी केंद्रानं न्यायालयाकडे केलेली आहे. केंद्र सरकारनं फक्त दिवाळीसाठीच नाही तर ख्रिसमस सारख्या इतर सणांसाठी सुद्धा सूट मागितली आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी रात्री 12:30 पर्यंत फटाके फोडण्याची परवानगी द्या अशी मागणी केंद्राकडून करण्यात आली आहे. बंगळुरूच्या करूरमध्ये अभिनेता विजय थलपतीच्या रॅलीमध्ये चेंगराचेंगरी झालेली आणि या चेंगराचेंगरी प्रकरणामध्ये SIT स्थापन करण्यात आली आहे. SIT आदेश रद्द करण्याच्या मागणीची याचिका अभिनेता विजयच्या TVK पक्षानं आणि भाजप नेत्या उमा आनंदन यांनी दाखल केलेली होती. मात्र मद्रास उच्च न्यायालयानं आपला निकाल राखून ठेवला. TVKचं प्रतिनिधित्व करणारे वकील या संदर्भात म्हणाले की सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांनी विजयला घटनास्थळावरून तिथे जायला सांगितलं, परंतु न्यायालयानं घटनास्थळावरून पळून जाणं असं त्याचं वर्णन केलं, ज्यामुळे राजकीयदृष्ट्या चुकीचा आभास निर्माण होतो. तेलंगणामध्ये 3 प्रमुख नक्षलवादी नेत्यांनी आत्मसमर्पण केल्याची माहिती समोर आली आहे. आत्मसमर्पण करणाऱ्यांमध्ये माओवादी संघटनेच्या राज्य समितीचे 3 वरिष्ठ सदस्य आहेत. मिळालेल्या माहितीनुसार तिन्ही प्रमुख नक्षलवादी गेल्या 30 वर्षांपासून नक्षलवादी संघटनेमध्ये महत्त्वाची पदं भूषवत होते. दक्षिण बस्तर विभागाचे DVCM आणि एक वरिष्ठ माओवादी नेता कुंकटी वैक्य गेल्या 36 वर्षापासून सक्रिय होता आणि DVCM शिवाय SCM सदस्य व्यंकटराज 35 वर्षापासून भूमिगत होता. त्याचप्रमाणे SCM सदस्य आणि जनता सरकार प्रभारी तोडेम गंगा सोनू 21 वर्षापासून माओवादी संघटनेशी संबंधित होता.